नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या यूट्यूब चॅनलवर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लग्न झालेल्या मुलींना असं वाटते की लग्न झाल्यावर माझा नवरा माझंच ऐकून राहावे, अशी लग्न झालेल्या मुलीला, अशी लग्न झाल्याच्या मुलीच्या मनाची इच्छा असते. पण असं का? असं मला वाटते की लग्न झाल्याच्या नंतर मुलीला असं वाटू देऊ नका, कारण जन्म दिलेला आहे त्या आपल्या मिस्टरच्या आईने, त्याच्यामुळं आपलं ऐकून घ्यायच्या अगोदर आपल्या आईचं ऐकू द्यावा. ही माझी अशी इच्छा आहे की आपली आई काही जरी म्हणलं तरी पण कधीच आपल्या आपल्या मिस्टरला वाटते की कधी माझ्या पत्नीने, माझ्या आईने काही जरी सांगितलं तरी पण सांगू द्यावं, कधीच माझ्या आईचा अपमान करू नये. आणि माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मुलाच्या आईला वाटते माझा मुलगा लग्न झालं, कुठे जॉबला असला तर मला माझ्यासोबत घेऊन जाईल माझ्या मुलासोबत, असं मुलाच्या आईची इच्छा असते. परंतु माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मुलाची खूप इच्छा असती, परंतु मुलाच्या बायकोची इच्छा नसती, कारण सुनाची इच्छा नसती की सासूला कुठे न्यावं म्हणून. कारण असं का? असं कधी सुनाला वाटू देऊ नाही की माझ्या पतीची आई माझ्यासोबत असावं म्हणून. मला असं वाटते की माझे सासू सासरे माझ्यासोबत असावं, मी त्यांच्यासोबत आनंदात राहावं, खुशीत राहावं, त्याचे चार शब्द सांगितलेले मी ऐकावं, असं मला वाटते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला शेअर, लाईक करा आणि कमेंट करा. नमस्कार.